माहितीचे उमेदवार मान्य श्री अजयदा आणि उल्लेख करतो समोर जमलेले सर्व मतदार आपण या अगोदर लोकसभेच्या आणि विधानसभेच्या इलेक्शनला मतदान मागायला ज्या ज्या वेळेस त्या डोळ्यामध्ये कुणीतरी आला असेल तर त्या त्यावेळेस आमदार होणारा माणूस खासदार होणारा माणूस हा त्याच्या घरामध्ये कुणीतरी राजकारण करणार होत त्याच्या घरामध्ये कुणाचा तरी कारखानदारी होती तो गडगंज श्रीमंत असणारा असायचा अशा माणसासाठी मतं मागितली परंतु आज तडवड्यात पहिल्यांदाच एका गरीब कुटुंबातल्या शेतकऱ्याच्या पोराला मतदान मागण्यासाठी आम्ही आलेलो आहोत त्यांच्या घरात कुणीही श्रीमंत नाही गडगंज नाही पूर्वी कुणी राजकारणात नाही अशा माणसाला मत मागण्यासाठी आम्ही आपल्या तडवळ्या गावात आलेलो आम्ही तडवळ्यामध्ये मत मागत असताना आम्ही तडवळ्यामध्ये मत मागत असताना आपल्याकडे शासनाने केलेली अनेक कामं आहेत लाडकी बहीण योजना असेल एक रुपयात विमा असेल तीन गॅस सिलेंडर असतील अशा प्रकारे शासनाने केलेले अनेक कामं आहेत आता वेळ कमी असल्यामुळे मी थोडक्यात थोडक्यात देतो म्हणजे आम्ही मत मागताना शासनानं काय कामं केली सर्वसामान्य माणसाला काय फायदा झाला हे सांगून मत मागणारी टीम एकीकडे आहे आणि दुसरीकडे एक वर्ग असा आहे की ज्यांना स्वतःची काम सांगायची नाही फक्त खोटं नाटक काहीतरी सांगून मत मागायचे आहे मी लोकसभेला भाषण केलंय त्याची पुनरावृत्ती करणार नाही परंतु हजेदादा आमच्या तडवळ्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी अशी आहे रायगडाच्या दिवाबत्तीचा खर्च या तडवळा गावाला केलेला आहे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले के मुक्काम केला गावाला संबोधित केलेला आहे सामाजिक प्रतिष्ठा असणार रायगडाला दिवाबत्ती करणार हे गाव तडवळा आहे आणि या गावामध्ये राम मंदिर आहे या तिन्ही पैकी एक जरी काम केलं या देशामध्ये नाव होणार आहे राम मंदिराला दर्जा दिला देशात नाव होणार आहे राम मंदिर राहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक केलं तरी देशात नाव होणार आहे आणि या दोन्ही पैकी हे जरी काम केलं तरी रेल्वे मंत्र्याला काही कमी थांबवायला लागणार आहे ही नऊटंकी बाजू झालेली आहे आता पत्रा देताना एक डोकीचं द्यायचं एक तळवड्याचं द्यायचं फक्त नवटंकी बाजू लोकं खेळवून ठेवायची आणि